नमस्कार शेतकरी बांधवांनो, मशागत म्हणजे तरी काय? मशागत करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे? मशागतीचे फायदे काय आहे आणि तोटे काय आहेत? मशागतीमुळे, अति जास्त मशागतीमुळे म्हणतोय मी, आपण आपलं अतोनात नुकसान तर करून घेत नाही ना? या सर्व काही प्रश्नांची उत्तरं घेऊन मी आज परत तुमच्यासमोर उभा आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. अशी माहिती तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. मग ते कोणतंही पीक लागवड करत असो तुम्ही, विशेषतः मिरची. बघा शेतकरी बांधवांनो, मी आजपर्यंत तुम्हाला म्हणजे मशागतीपासून ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंतचे सर्व काही व्हिडिओ तुम्हाला देत आलेलो आहे. आणि जेव्हा नवीन शेतकरी ज्यांना मिरची लागवड करायची असते ते जेव्हा मला कॉल करतात तेव्हा मी त्यांना आवर्जून एकच गोष्ट सांगत असतो, मिरची हे पीक नंतरचा विषय झाला, पण सुरुवातीला तुम्ही मशागतीवरती जास्त ध्यान द्या. आता तो शेतकरी मला सांगतो की सर, मशागत तर मी खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे. बघा, सर्वात पहिले मी खोलवरती नांगरणी करून घेतली. खोलवरती नांगरणी झाल्यामुळे ते एकावर एक थर पडत गेले. त्याच्यानंतर परत ती खापून बसली, म्हणून मी परत दुसऱ्यांदा नांगरणी केली. आता ते नांगरणी केल्यामुळे जे ढेकळं आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत, म्हणून मी ते ढेकळं समान करण्यासाठी, सपाट करण्यासाठी, प्लेन करण्यासाठी दोनदा सोडून तीनदा रोटावेटर केलं. आता रोटावेटरचे दुष्परिणाम तुमच्या व्हिडिओमध्ये माझ्या लक्षात आले आणि म्हणून मी परत त्याला आडवं उभं कल्टिवेटर केलं, त्याच्यानंतर बेड पाडले आणि त्याच्यानंतर मी माझं मिरची पीक असेल किंवा अद्रक पीक असेल, हळद पीक असेल, कोणतंही जे आपण पीक बेडवरती लावतो ते पीक मी लागवड केलेलं आहे, विशेषतः मिरची. तर अशा पद्धतीने माझी मशागत झालेली आहे. मशागत मी खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे. मित्रांनो, खरंच एवढी मशागत करणं योग्य आहे का? आपण अति जास्त प्रमाणामध्ये जी काही मशागत करतो याचे आपले मातीसाठी, आपल्या जमिनीसाठी, आपल्या शेतासाठी ती करणं योग्य आहे का? त्याच्यामुळे आपला फायदा होतो की तोटा होतो हे आपलं आपल्यालाच कळत नाही आहे. पण आता यंत्रणा सध्या मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या आहेत, जसं की ट्रॅक्टर आहे, परत रोटावेटर आहे, कल्टिवेटर आहे, बेड पाडण्यासाठीचं मशीन आहे. आता एक नवीन पद्धत आलेली आहे, त्याला आपण टिलर म्हणतो. तर या सर्व काही गोष्टी आता मार्केटमध्ये आलेल्या आहेत. आपण त्या सर्व साधनांचा वापर करतो आणि मी सगळ्या साधनांचा वापर करून झालेलो आहे आणि मी मशागत खूप चांगल्या पद्धतीनं करतो. तर असा गोड गैरसमज जर तुम्ही बाळगून असाल तर ही मशागत तुमचा फायदा करण्याच्या ऐवजी नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत आहे. तर ते कशा पद्धतीने करत आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगणार आहे. हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, न स्किप करता, जेणेकरून तुमच्या मनामध्ये किंतु परंतु राहायला नको. बघा शेतकरी बांधवांनो, पूर्वीच्या काळी जेव्हा मशागत केली जायची ती नांगरणी म्हणजे नांगराने केली जायची, लोखंडी नांगराने. ती मशागत ही ती मशागत जी होती ती मध्यम स्वरूपाची होती, ना खोल ना उथळ, ती मध्यम स्वरूपाची होती. तेव्हा रोटावेटरसारखे प्रकार नव्हते. त्यावेळेस जूनमध्ये मृगाचा पहिला पाऊस पडू दिला जायचा. त्या पाण्याने ते ढेकळं विरायचे, पाणी खोल खूप खोलवरती जायचं, जमिनीमध्ये ओलावा यायचा आणि त्या ओलाव्यामध्ये सूक्ष्मजीव आपलं घर करून राहायचे. जसं की गांडूळ असेल किंवा आपले जे मित्रघटक आहे ते त्या थरामध्ये खोलवरती राहायचे. आपण पहिले बघितलं असेल की आपण दगड जरी म्हणजे उचलला तरी त्याच्याखाली आपल्याला गांडूळ दिसायचे. आपण एखादं घागर वगैरे असेल थंड पाण्याची, ती जर उचलली त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला गांडूळ दिसत होते. आणि ह्या गांडुळांना राहायला जागा त्या ठिकाणी व्हायची. आणि पूर्वीच्या काळी आपण बघा, आपण जे आज मशागत करतोय ना, पूर्वीच्या काळी आपण मशागत करतच नव्हतो. पूर्वीच्या काळी मशागत करण्याचं काम हे गांडूळ करत होते. आणि हे गांडूळ जे आहे ना, हे रात्रंदिवस तुमच्यासाठी झटत होते. म्हणजे बघा, निसर्गाने प्रॉब्लेम दिलेला आहे ना, तर तुमच्यासाठी सोल्युशनसुद्धा दिलेलं होतं. म्हणजे जमीन दिवसेंदिवस कडक पडत चाललेली आहे, त्याचं कारण आहे आपल्या जमिनीतला गांडूळ हा नष्ट होत चाललेला आहे. आणि गांडुळाचं काम निसर्गाने फक्त त्याला एकच दिलेलं होतं, माती खात खात जमिनीमध्ये जाय, परत खात खात वरती आणि ती विष्ठा टाकत टाकत मागं जाय, खाली जाय वर ये, खाली जाय वर ये, अशा पद्धतीनं मशागत करण्याचं काम हे गांडूळ करत होतं, माणूस करत नव्हता. बघा, लक्षात घ्या, परत एकदा मी सांगतोय, पूर्वीच्या काळी गांडूळ कशा पद्धतीने मशागत करायचा, खाली जाय वर ये, खाली जाय वर ये, अशा पद्धतीने गांडूळ ही मशागत करत होता. निसर्गाने जमीन कडक पडू नये यासाठी तुम्हाला सोल्युशनसुद्धा दिलेलं होतं. त्याचबरोबर आज पोलन करण्यासाठी आपण वेगवेगळे औषधं स्प्रे करतो, तेव्हा तुम्हाला मधमाशी दिलेली होती, फुलपाखरू दिलेलं होतं, त्यासाठी वेगळे पैसे तुम्हाला मोजायची गरज नव्हती. पूर्वीच्या काळी आज जेवढे औषधी आळीसाठी तेवढे औषधी पूर्वीच्या काळी नव्हते. त्यावेळेस पाखरं असायचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि ही पाखरं आपल्या शेतातले जे पीक आहे त्याच्यावरच्या आळ्या वेचून खायचे. कोणत्या पाखराने तुम्हाला आजपर्यंत म्हटलं तुझ्या शेतातले मी एवढे एवढे आळ्या वेचून खातो, मला एवढे एवढे पैसे दे? नाही ना, मागितलीच नाही ना आजपर्यंत. म्हणजे निसर्गाने आळ्या दिल्या होत्या तर त्याला खाण्यासाठी पाखरंसुद्धा दिले होते, पण ते पाखरं आपण जिवंत ठेवलेत का? म्हणजे जे काही प्रॉब्लेम बघा, नैसर्गिक शेती यालाच म्हणतात. निसर्गाने ज्या गोष्टी तयार केलेल्या आहेत ना, ज्याला आपण देवाने म्हणूयात, देवाने ज्या गोष्टी तयार केल्या, ज्याला प्रॉब्लेम दिला त्याला सोल्युशनसुद्धा दिलेलं होतं. पण आपण माणसाच्या हस्तक्षेपामुळे अति हव्यासापोटी त्या सर्व काही गोष्टी आपण नष्ट करून टाकलेल्या आहेत रासायनिकने. मग रासायनिक औषधे असतील, खतं असतील, याने आपले गांडूळ तर मारलेच, पण विंचू असेल, इंगळी असेल, साप असेल, हे पहिले पूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसायचे. एवढे विषारी प्राणीसुद्धा ज्या विषाने मारले, असं विष आपण आपल्या पिकांवरती अहोरात्रपणे म्हणजे रात्रंदिवस फवारत असतो. अहो म्हणजे पाहिजे तेवढी किंवा त्यापेक्षा जास्त अधिक खतं आपण आपल्या जमिनीमध्ये टाकत चाललो आहे. त्याच्यामुळे हे जे मशागत करणारा प्राणी होता तो विलुप्त होत गेला आणि आपली जमीन ही दिवसेंदिवस कडक पडत चाललेली आहे.
आणि आज आपण जी मशागत करतो ही कृत्रिम पद्धतीनं करतोय, ट्रॅक्टराने करतोय. पण जेवढं आपण मशागत करण्याच्या नादात चाललेलो आहे तेवढंच तुमची जमीन ही अधिक कंप्रेस होत चाललेली आहे, म्हणजे दबत चाललेले, कडक पडत चाललेले, टणक पडत चाललेले आहे. आणि ह्या टणक पडलेल्या जमिनीमध्येच तुम्हाला ह्या सर्व काही मग ट्रॅक्टरांपासून जेवढे काही यंत्रणा असेल ट्रॅक्टराची, नांगरणी करणारं यंत्र असेल, मशागत करणारं यंत्र असेल, पेरणी करणारं यंत्र असेल, रोटावेटर असेल, ते टिलर असेल, ह्या सगळ्या काही यंत्रणानंतर उदयास आल्या आणि ह्या आपल्याला पैसे खाऊ आहेत. जे काम निसर्गाने आपल्यासाठी फ्रीमध्ये करण्यासाठी एक गांडूळ हा प्राणी दिलेला होता, त्याला मारून आपण आता जिथं खर्च खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ राहिला या सगळ्या गोष्टींसाठी, त्या गोष्टी आपण करत चाललो आहे आणि स्वतःला खूप मोठं समजत चाललेलो आहे की सर मी मशागत खूप चांगल्या पद्धतीनं करतो आहे. खरंच गांडूळ एवढी चांगली मशागत आपल्याला करता येईल? गांडूळ ज्या पद्धतीने जमीन मशागत करत होता त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये हवा खेळती राहायची, जमिनीमध्ये ओलावा टिकून राहत होता. या सगळ्या काही गोष्टी त्या गोष्टीमुळे होत होत्या. आज तुम्ही नांगरणी केल्यानंतर रोटावेटर करता, पाणी खोलवर जाण्याच्या ऐवजी वाहून जाते. मग ती यंत्रणा खरंच तुमच्या कामाची आहे का तुम्हाला पैसेमध्ये गंडवत तर आहेच, पण त्याचं नुकसान पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत आहे. म्हणून तर रोटावेटर करू नका हा प्रकार आलेला आहे. आता मजुरी म्हणजे मजूर भेटत नाही म्हणून तणनाशकसारखे प्रकार आले, जे की आपल्या पूर्ण सूक्ष्मजीवांना मारण्याचं काम करत आहे. बघा, अशातच एक शेतकरी मशागत करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. आता मी सांगतोय, माझे तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असेल की सर मी सांगत असतो शेतकऱ्यांना की मशागत खूप चांगल्या पद्धतीने केल्या गेली पाहिजे. नांगरणी करा, जास्त ढेका असेल तर रोटावेटर करा, नसतील तर रोटावेटर करूच नका, आडोबा कल्टिवेटर करून घ्या, नंतर बीट, असं मी स्वतः सांगत आलेलो आहे. पण अशा काही यंत्रणा म्हणजे अशा काही संस्था आज मार्केटमध्ये आहे ज्या म्हणतात की मशागत ही करूच नका, शून्य मशागत तंत्र ज्याला म्हणतो आपण, असे सुद्धा व्हिडिओ आजपर्यंत मार्केट म्हणजे तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून बघितलेले असतील, बरोबर ना, की ते म्हणतात ते मशागत करूच नका, जी काही घाण आपल्या शेतामध्ये येईल ती ते आपल्या शेतामध्येच दाबा, एक वर्ष दोन वर्ष नांगरणी ही करूच नका, ती जमीन कडक पडलेल्या जमिनीवरच तुम्ही तुमचं जे काही पीक असेल ते लागवड करा, त्याच्या माध्यमातून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं पीक घेऊ शकता. आता मी म्हणतो मशागत करा, काही लोक म्हणतात मशागत करू नका. आता ऐकायचं तरी कोणाचं? मशागत करू नका म्हणणाऱ्याचं ऐकायचं आहे की मशागत करा म्हणणाऱ्याचं ऐकायचं आहे, असा संभ्रम आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. असाच एक शेतकरी, त्यालासुद्धा हा प्रश्न पडला म्हणून त्याने कमेंट केली होती. बघा कमेंट तुमच्या डोळ्यासमोर आहे. त्याचं पण म्हणणं हे होतं की सर काही शेतकरी म्हणतात मिरची लागवड करत असताना जमीन ही दाबली गेली पाहिजे, प्रेस झाली पाहिजे, कडक झाली पाहिजे आणि त्या कडक जमिनीवरती तुमची मिरची लागवड केली गेली पाहिजे. असे सुद्धा मी व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून बघितलेले आहेत. तुम्ही म्हणतात नांगरणी करा, रोटावेटर करा, त्याचे सुद्धा व्हिडिओ बघितले. आता मी कन्फ्यूज आहे, नेमकं करू तर नेमकं काय करू. आणि अशातच त्याने मला व्हिडिओ बनवण्यासाठी आग्रह केला. बघू शकता तुम्ही कमेंटमध्ये वाचू शकता, याच्यावरती थोडासा प्रकाश टाका.
आता मी जे आतापर्यंत तुम्हाला सांगितलं हे होतं नैसर्गिक शेती. प्रॉब्लेम होते तर सोल्युशनसुद्धा देण्याचं काम हे निसर्गानं केलेलं होतं. आपण त्याला देवसुद्धा म्हणू शकतो, देवाने केलेलं होतं. आता मशागत करणं हे गरजेचं आहे. मशागत का करावी? बघा, मशागत आपण यासाठी करत होतो की जो काही मातीचा थर वरती येईल तो नरम असावा. आपण जे काही बी टोचतो त्याच्यामध्ये ते आतमध्ये दाबलं गेलं पाहिजे. जर वरती राहिलं तर पाखरं त्याला खाऊन घेतील, म्हणून मशागत ही म्हणजे व्हायला पाहिजे. आणि मशागत झाल्यानंतर जे काही पाऊस पडतो तर त्याच्यामध्ये खोलवर मुरेल, म्हणून मशागत करणं खूप गरजेचे आहे. जेवढ्या खोल ते पाणी जाईल त्याच्यामध्ये तुमच्या सूक्ष्मजीवांचा वावर वाढेल. सूक्ष्मजीव वाढले म्हणजे तुमची जमीन भुसभुशीत करण्यासाठी तेच मदत करत असतात, गांडूळ वाढत असतात त्या ओलाव्यामध्ये, म्हणून आपल्याला मशागत करणं गरजेचं आहे. आता काही संस्था अशा म्हणतात की शून्य मशागत तंत्र वापरा, मशागत ही करूच नका, जे काही घाण निघेल ते आपल्या शेतामध्येच दाबा, अशा जे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न शेतकऱ्यांचं काढून दिलेलं आहे. बघा, ते पण योग्य आहेत, मी पण योग्य आहे. ते काय योग्य माहिती आहे का? ते तसं का सांगत आहे? बघा, दिवसेंदिवस आपण रसायनांचा वापर करून जे काही आपण गांडूळ मारतोय, जे काही आपण सूक्ष्मजीव मारतोय, आणि हे सूक्ष्मजीवांचं सर्वात मोठं कार्य सांगू का मित्रांनो तुम्हाला? जसं आपण जेवण करायला घेतलं, जेवण करायला घेतल्यानंतर आपला हात जो असतो तो ताटामधून अन्न उचलतो ना आपल्या तोंडामध्ये घालत असतो. म्हणजे हात काय झाला, एक माध्यम झाला ते अन्न आपल्या तोंडात जाण्यासाठी, बरोबर? त्याच पद्धतीने जे काही सूक्ष्मजीव आपल्या जमिनीमध्ये पडलेले असतात, जे सूक्ष्मजीव आपल्या जमिनीमध्ये वावरत असतात मातीमध्ये, जे काही आपण रासायनिक खतं किंवा औषधं टाकतो ना, त्या खतांचं विघटन करून ते अन्न, ते घटक झाडांना पोहोचवण्याचं काम हे सूक्ष्मजीव करत असतात. आणि जर समजा सूक्ष्मजीव आपल्या जमिनीमध्ये नाहीच, तर तुम्ही 10च्या ऐवजी 50 पोतड्या खत आपल्या जमिनीमध्ये टाका आणि उत्पन्न काढून दाखवा, चॅलेंज आहे तुम्हाला. ज्या ठिकाणी सूक्ष्मजीव नाहीत त्याला आपण पडीत म्हणतो. पडीत जमिनीमध्ये तुम्ही 10च्या ऐवजी 50 बॅग टाका, 100 बॅग टाका आणि उत्पन्न काढून दाखवा. कारण त्या ठिकाणी जे आपले सूक्ष्मजीव आहेत ज्याचं विघटन करून ते झाडांना पोहोचवण्याचं काम करतात ते जिवंतच नसतात. म्हणून त्या ठिकाणी 10 आणि तुम्ही 50 बॅग जरी टाकल्या तरी ते येत नाही. आणि आपल्या चांगली जमीन जी आहे त्याच्यामध्ये रासायनिक खतं एवढे टाकून देतो आपण, जे सूक्ष्मजीव आहे ते त्याचं विघटन करण्याच्या ऐवजी ते त्याच ठिकाणी मरण पावतात आणि आपली दिवसेंदिवस नापीक होण्याचं प्रमाण जे ते वाढत चाललेलं आहे. म्हणून सूक्ष्मजीवांचा काउंट आपल्या जमिनीमध्ये असणं खूप गरजेचं आहे. मग ते गांडूळ असेल की बघा, चांगलं आहे त्या ठिकाणी वाईट पण आहे. काही चांगले सूक्ष्मजीव आहेत, ट्रायकोडर्मा झालं, सोडोमोनस झालं, बिवेरिया बुरशीनाशक हे आपले मित्र घटक आहेत, ते आपल्या जमिनीत असणं खूप गरजेचं आहे. गांडूळ झालं, पण काही नुकसान करणारे घटक पण आहेत. आता हेड आणि टेल तर असणारच आहे, काटा आणि छापा असणारच आहे, जिथं फायदा तिथं नुकसान हे होणारच आहे. अशातच काही यंत्रणा मार्केटमध्ये का आल्यात, त्यांचं म्हणणं काय आहे की शून्य मशागत तंत्राचा वापर करा. कारण आतापर्यंत मशागत करून जे काही आपण नांगरणी करतो, रोटावेटर करतो, त्याच्यामुळे जे कॉम्पॅक्ट झालेली जमीन आहे त्याच्यातून पाणी वाहून जाते, खोलवरती पाणी जात नसल्या कारणाने सूक्ष्मजीवांचा वावर हा कमी होतो आणि अशातच आपलं पीक जे यायचं ते येत नाही.
त्याच्यामुळे आता त्यांनी हे सांगितलं की शेतकऱ्याने हळूहळू शून्य मशागत तंत्राचा वापर करायला पाहिजे. शून्य मशागत तंत्र म्हणजे काय? जे काही घाण आपल्या शेतामध्ये येते तीच त्या ठिकाणी दाबल्या जाईल शेतामध्ये आणि ती त्या ठिकाणी सडेल. सडेल म्हणजे काय? त्या ठिकाणी सूक्ष्मजीव तयार होतील. बघा, कोणतीही गोष्ट जर सडली तिथे किडे पडतात, बरोबर ना? त्याच पद्धतीनं कोणतीही गोष्ट जर जमिनीमध्ये कुजल्या गेली, सडल्या गेली तर त्या ठिकाणी सूक्ष्मजीव तयार होतात आणि ते सूक्ष्मजीव जमीन भुसभुशीत करण्याचं काम हे नेहमी करत असतात. म्हणून सांगितलं जातं की तुम्ही जी घाण निघते तुम्ही त्याच ठिकाणी दाबा, त्या ठिकाणी जाळू नका. जाळल्याने जे सूक्ष्मजीव होते ते पण मरून जातील. म्हणून जाळू नका, त्या ठिकाणी दाबा, जेणेकरून जास्तीत जास्त ते सडेल. सडल्यामुळे जास्तीत जास्त किड्यांची उत्पत्ती होईल, गांडुळांची उत्पत्ती होईल. ते गांडूळ जेव्हा जमीन नरम करतील तिच्यामध्ये तुमची सच्छिद्रता राहील, ओलावा राहील. त्याच्यामध्ये जर तुम्ही बियाणं लावलं तर त्या पिकाच्या मुळांना वाढायला जागा भेटेल आणि ऑटोमॅटिकली झाडाची ग्रोथ पण होईल, फुटवे पण निघतील, फळं पण लागतील, फुलं पण, सगळ्याच काही गोष्टी होतील. आणि आपल्याला तेच तर पाहिजे. म्हणून शून्य मशागत तंत्राचा वापर करायला लावतात की तिथे गांडूळ वाढले पाहिजे, सूक्ष्मजीव वाढले पाहिजे. ते जे सांगतात ते काही चुकीचं नाही आहे. म्हणजे जे शून्य मशागत तंत्राचा वापर करायला सांगतात ते नकळत पण हे सांगतायत तुम्ही मशागत नका करू, त्या गांडुळाला, त्या सूक्ष्मजीवांना मशागत करायला लावा, तुम्ही नका करू. आणि आपण जी करतो ती वेळ खाऊ पण आहे, खर्चिक पण आहे, पण जे गांडूळ करतील, जे ते सूक्ष्मजीव करतील ते म्हणजे तुमचे कितीतरी पटीनं चांगलं करतील. म्हणून त्यांची संख्या वाढवा दिवसेंदिवस. मग सुरुवातीला ते सांगतात की यावर्षी जर नांगरणी केली असेल तर पुढच्या वर्षी करू नका, तिसऱ्या वर्षी करा. नंतर सांगतात 2 वर्ष करू नका, तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी करा. असे हळूहळू शून्य मशागत तंत्राचा वापर करा, जेणेकरून जास्तीत जास्त सूक्ष्मजीव तुमच्या जमिनीमध्ये वाढेल. सूक्ष्मजीव वाढलं म्हणजे तुमचं ते विघटनाचा जे प्रकार आहे, काडी कचरा विघटन करून त्याच्यामध्ये जे शेणखत वगैरे असेल, म्हणजे जे आपण ऑर्गॅनिक कर्ब म्हणतो तो वाढण्याचं काम ते गांडूळ करतात, जे सूक्ष्मजीव करतात, त्यांचा काउंट वाढल्याने ऑटोमॅटिकली तुमचं उत्पन्न वाढेल. वेगळं वरून टाकण्याची गरज नाही आहे, फवारण्याची गरज नाही आहे. साधे सिंपल भाषेत सांगतो, चला. आपण आपल्या शेतामध्ये 10 बॅग 20 बॅग खतांची टाकतो, मान्य आहे. तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण फवारणी काढतो, हे सुद्धा मान्य आहे तुम्हाला, ओके. आता मला सांगा, जंगलामध्ये सुद्धा असे काही झाडं आहेत, अशा काही वनस्पती आहेत की ज्यांना फुलं पण येतात आणि फळं पण लागतात. मग त्यांच्यावरती रोग का नाही येत? त्यांच्यावरती म्हणजे त्यांना तिथं म्हणजे जंगलामध्ये जाऊन कोण खतं पाणी घालतं त्याच्यामध्ये, त्यांच्यावरती कोण फवारणी घेतं? कोणीच नाही. तरी पण त्याला फळं येत नाही का? ते पण निरोगी, त्याच्यावर आळीचं औषध घ्यायची गरज नाही पडली कधी आपल्याला. म्हणजे निसर्गानं जे काही पालापाचोळा जंगलामध्ये पडत असतो झाडांचा, तो पालापाचोळा त्याच ठिकाणी कुजतो आणि त्या ठिकाणची जी जमीन आहे ती नरम होते, त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढतो आणि उत्पन्न बाय डिफॉल्ट वाढतं. त्यासाठी वेगळे खतं, वेगळं औषधे घ्यायची गरज नाही.
पण हे म्हणणं त्यांचं योग्य आहे. आता मी जे सांगतो ते काय योग्य आहे, कारण मी मशागत याच्यासाठी करायला लावतो. आता तुम्ही कधीच जैविक शेती केलेली नाही आहे, ऑर्गॅनिक फार्मिंग तुम्ही कधीच केलेली नाही आहे आणि जर तुम्ही आज पहिल्यांदाच जैविक शेती करत असाल आणि पहिल्यांदाच म्हणत असाल मी आता मशागतच करत नाही, नांगरतच नाही, तर तुमचं पहिल्याच वर्षी नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं. कारण सांगू तुम्हाला, कारण आपली जमीन त्या लायकीची आता सध्या नाही की पहिल्याच वर्षी तुम्ही शून्य मशागत तंत्राचा वापर करू शकता. ऑर्गॅनिक फार्मिंग करत असताना जे काही तज्ज्ञ लोक आज मार्केटमध्ये फिरताय ते तुम्हाला एकच गोष्ट सांगत असेल आवर्जून, जर तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग करत असाल, जैविक शेती करत असाल तर पहिल्या वर्षी 50% जैविक, 50% रासायनिक करा. दुसऱ्या वर्षी 75% जैविक, 25% तरी रासायनिक करा. तिसऱ्या वर्षी 90% जैविक आणि 10% तरी रासायनिक करा आणि चौथ्या पाचव्या वर्षाच्या नंतर तुम्ही 100% जैविकवर उतरा, असं तुम्हाला लोक सांगताना दिसत असतील, जे प्रबोधन करणारे लोक आहेत ते. म्हणजे एखादा दारू पिणारा व्यक्ती आहे आणि त्याला जर म्हटलं डायरेक्टली सोड, दारू सोडून दे, तर काय होईल मित्रांनो? अचानक दारू सुटल्या कारण जी सवय त्याला वर्षानुवर्षे लागलेली आहे ती सवय त्याला एकदम सोडायची झाल्यास त्याला दारू सोड म्हटल्यानंतर त्याचे हातपाय हलायला लागतील. त्या दारूच्या अभावी ते मरून जाईल. दारू पिऊन तरी 10-15 वर्ष जगला असतं, दारू सोडल्यामुळे इमिजिएट मला असे सुद्धा काही प्रकार तुम्ही बघितले असेल. तोच प्रकार आपल्या जमिनीमध्ये होतो. अचानक आपण रासायनिकवरून अचानक जैविकवर येऊ शकत नाही. आणि म्हणून मी सांगतोय, जर मिशन समृद्धीमध्ये तुम्ही आलात तर कमीत कमी 3 ते 4 वर्ष तुम्हाला कंटिन्युअसली आमच्यासोबत राहायचं आहे. मग काही वेळेला तुमचा फायदा त्याच्या माध्यमातून होईल, नुकसान हे आम्ही होऊ देणार नाही. झालं तर ते नैसर्गिक कृत्यामुळेच होऊ शकतं. म्हणजे जास्त पाऊस पडला, जास्त धुकं पडलं, जास्त थंडी पडली, तर त्याच्यामुळे तुमचं नुकसान जे होईल त्याला मी हात नाही लावू शकत. पण होईल तोवर आम्ही तुम्हाला नुकसान होऊच देणार नाही, यासाठी आम्ही तुम्हाला नेहमी गायडन्स करत असतो मिशन समृद्धी अंतर्गत. त्याच्यानंतर हळूहळू तुम्हाला जैविकवरती ट्रान्सफर करत असतो, एकदम पूर्णपणे जैविक करायला देत नाही, हळूहळू जैविकवरती आणण्याचा प्रयत्न करत असतो. 3-4 वर्ष जर तुम्ही आमच्यासोबत कंटिन्युअसली असाल तर आम्ही तुम्हाला पूर्णपणे जैविक शेती कशा पद्धतीने केली जाते हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ शकतो. आणि जैविक शेतीचे फायदे काय आहे आणि तोटे काय आहे ह्या गोष्टी तुम्हाला आता प्रबोधनकार खूप सारे मार्केटमध्ये फिरणारे लोक सांगतच असतील, ते मला काही नव्यानं सांगायचं नाही, हा व्हिडिओ काही वाढवायचा नाही जास्त. पण जमीन मशागत करणं हे कशासाठी आणि जमीन मशागत न करणं हे कशासाठी, ते ह्या गोष्टीचा ताळमेळ मी आज तुम्हाला या ठिकाणी घालून दिलेला आहे. अति जास्त मशागत करणं म्हणजे सुद्धा नुकसान करणं होय. कारण काय मित्रांनो, आपण एकदा जरी मशागत केली ना तरी ते 30% आपलं नुकसान करतं, कारण वरच्या थरामध्ये जेवढे काही सूक्ष्मजीव असतात ना ते सर्व मारले जातात आणि ते सूक्ष्मजीव नसल्यामुळेच आपण जे काही खतं औषधं टाकतो ते झाडांना उपलब्धच करता येत नाही. म्हणून आज मार्केटमध्ये जैविकमध्ये अशा काही कंपन्यांचा सुळसुळाट आहे, ते बॅक्टेरिया बेस्ड प्रोडक्ट घेऊन आलेले आहेत.
काय तिच्यामध्ये मदर कल्चर आपल्याला कोणीच देत नाही. मदर कल्चर कशाला म्हणतात? एकदा आपल्याला घेतल्यानंतर ते परत परत तयार होईल असं आपल्याला कोणीच देत नाही. हां, एकदा सोडलं त्यांचे बॅक्टेरिया, एखाद्या त्या कंपन्यांचे बॅक्टेरिया आपण जर एकदा सोडल्या तर ते नक्कीच फायदा करतात, पण वारंवार नाही. आणि वारंवार तुम्हाला फायदा पाहिजे असेल तर वारंवार विकत घ्या आणि वारंवार सोडा, असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्यांचं दुकान कसं चालेल? एकदा जर तुम्हाला मदर कल्चर देऊन टाकलं, एकदाच घ्या, वारंवार आपल्या शेतामध्ये तयार करत राहा आणि सोडत राहा, असं कधीच आपल्याला कोणी देत नाही. आणि कंपन्याच्या मार्केटमध्ये आज आल्यात, त्यांनी हा जो सुळसुळाट लावला आहे जैविक कंपन्यांनी, आमचा बॅक्टेरिया बेस्ड प्रोडक्ट आहे, आमचा बॅक्टेरिया बेस्ड प्रोडक्ट आहे, त्याचा वापर करा, जमीन नरम होईल, भुसभुशीत होईल, मग तुमचं उत्पन्न चांगलं निघेल. हे तुम्हाला पटवून देणार खूप सारे शेतकऱ्यांना पटवून देणार खूप सारे लोक आज मार्केटमध्ये फिरत आहेत. पण त्याचा फायदा कितपर्यंत? फक्त एकदा सोडू, एकदाच त्याचा फायदा. परत फायदा पाहिजे असेल परत विकत घ्या, परत सोडा. तिसऱ्यांदा फायदा पाहिजे असेल परत विकत घ्या, परत सोडा. मार्केटमध्ये कोणत्याही कंपन्या जेव्हा येतात ना, ते रिझल्ट देण्यासाठीच येतात, नुकसान करण्यासाठी नाही येत. ते तुमच्या फायद्यासाठीच असतात. पण तुमच्या फायद्यासोबत त्यांचासुद्धा खूप मोठा फायदा दडलेला असतो परत परत घेण्या, कारण परत परत त्यांना पैसा पाहिजे ना. म्हणून मशागत ही एवढी पण नसावी की ज्यांना आपलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होईल. मशागत करावी किती, कशा पद्धतीने करावी याचे व्हिडिओ मी तुम्हाला जेव्हा तुम्ही मिशन समृद्धीमध्ये येता, मिशन समृद्धी अंतर्गत तुम्ही ट्रीटमेंट करता मशागतीपासून ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंतची, या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत असतो. आता जे काही मी नॉलेज मागच्या 10 वर्षामध्ये घेतलं आहे जैविक शेती संदर्भातलं, जो काही माझा अभ्यास आहे, जे काही मी शेतकऱ्यांचे अनुभव घेतले, ते मी तुम्हाला ह्या 10-20 मिनिटामध्ये नाही देऊ शकत. म्हणून ज्या ज्या शेतकऱ्यांनी मिशन समृद्धीमध्ये जे जे शेतकरी आलेत, त्यांनी ट्रीटमेंट घेतली, त्यांचे कसा फायदा झाला याचे व्हिडिओ मी तुम्हाला आजपर्यंत देत आलेलो आहे. या अगोदर मी कोणत्याच प्रोडक्टचे मार्केटिंग करत नव्हतो, फक्त हेच म्हणजे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला देत आलेलो होतो. पण काही शेतकरी म्हणतात, सर औषधं पण सांगा ना. तेव्हा मग तुम्ही काहीतरी गोड बंगाल करतात आहे, सुमडी मी घुमडी, तू तुझंच काहीतरी असेल तुझं, लोकांना बेवकूफ बनवतोय, बोल बच्चन करतो, असे काही बरेचसे रिप्लाय मला मिळाले. त्याच्यानंतर मग मी औषधी सांगायला लागलो. औषधी सांगायला लागलो तर काही लोक म्हणतात की तुम्ही मार्केटिंग करताय. आता मार्केटिंग करताय तर नाविलाज, काही म्हणतात औषधी सांगा, काही म्हणतात सांगू नका. आता नाही सांगितल्या तिकडून प्रॉब्लेम, सांगितल्या तिकडून प्रॉब्लेम. आता मी ज्या औषधी वापरतो किंवा ज्या औषधी मी तुम्हाला सांगत आलो, बघा माझ्या मिरचीचा प्लॉट आहे, मी तुम्हाला आजपर्यंत औषधी सांगत आलो. तर या औषधी ज्या काही मी तुम्हाला सांगितल्या आहे त्या तुमच्या भागात भेटत नाही, याचा माझ्यात काय दोष आहे? म्हणून ज्यांच्याकडनं मी घेतो ते म्हणजे देवाजी चौधरी सर, त्यांचा नंबर टाकल्यानंतर शेतकरी मला म्हणतात हां त्याचं तुझं काहीतरी असेल, तो कमिशन तू त्याच्याकडनं कमिशन घेत असेल, मग परत ते बोलायला लागले. बरं, मी त्यांच्यासोबत व्हिडिओ काढताना दिसलो म्हणजे त्याच्यात आणि माझ्यात काहीतरी आहे.
पण मी ज्या शेतकऱ्याला फायदा करून दिला आहे, जे औषधाचं मी सजेशन दिलेलं आहे, त्या शेतकऱ्यांचे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओ बनवले. त्यांनी कोणाला औषध दिलं हे माझ्यापेक्षा त्यांना माहिती आहे, म्हणून त्यांच्यासोबत जातो. म्हणजे काहीही केलं तर माझी गोष्ट एक लक्षात आली की शेतकरी मला ना पायी चालू देणार ना घोड्यावर बसू देणार. मग आता जे माझ्या मनाला वाटेल ते मी करणार. तुम्हाला घ्यायचं वाटलं तर नक्कीच घ्या, आणि तुम्हाला जर असं वाटत फेक आहे तर कधीही मग माझ्या प्लॉटवर येऊन बघा. ज्या ज्या शेतकऱ्यांना मी रिझल्ट दिला त्यांचं बघा. तुम्ही काही म्हणा, मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहणार. तर आजची इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आणि मशागतीने जे जास्त नुकसान शेतकरी करत चाललं आहे, जास्त मशागत करत चाललेला आहे, त्याच्यामुळे आपले जीवाणूंचा ऱ्हास होत चाललेला आहे, गांडुळांचा ऱ्हास होत चाललेला आहे. तो होऊ नये यासाठी हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा जो अशा पद्धतीने मशागत करत चाललेला आहे आणि स्वतःचं नुकसान करून घेत चाललेला आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत भेटूया.